नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. H M P V व्हायरसबद्दल नवीन अपडेट समोर आलेली आहे. H M P V व्हायरसची महाराष्ट्रात एंट्री झालेली आहे आणि नागपुरात दोन रुग्णही आढळले आहे. नेमकं याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. ह्युमन मेटाप्युमो व्हायरस चीनमध्ये वेगाने वाढत आहे. भारतात आतापर्यंत सात रुग्ण आढळले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे महाराष्ट्रातही या व्हायरसने शिरकाव केला आहे. अहमदाबादमध्ये एक, महाराष्ट्रातील नागपूर आणि बेंगळुरूमध्ये प्रत्येकी दोन, चेन्नईमध्ये एक आणि कोलकातामध्ये एका मुलाला ह्युमन मेटाप्युमो व्हायरसचे रुग्ण आढळून आले आहेत. केंद्र सरकारने या व्हायरसबाबत अलर्ट जारी केला आहे, तर राज्य आणि केंद्र सरकारला सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. या सगळ्या रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहेत. कर्नाटक, गुजरात आणि महाराष्ट्र सरकारने लोकांना घाबरण्याची गरज नसल्याचे सांगितले आहे. संसर्गाच्या पार्श्वभूमीवर दिल्ली सरकारने राजधानीतील सर्व रुग्णालयांना त्याचा सामना करण्यासाठी पूर्णपणे तयार राहण्यास सांगितले आहे. नागपुरात सात आणि तेरा वर्षांच्या मुलांना या व्हायरसची लागण झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यांना आधी स्वाईन फ्लू झाला होता. त्यानंतर तीन जानेवारी रोजी पी सी आर टेस्ट केल्यावर या दोनही मुलांना एच एम पी व्ही व्हायरसची लागण झाल्याचं समोर आलेलं आहे. ह्युमन मेटान्युमो व्हायरस हा थंडीच्या दिवसांमध्ये जास्त वेगाने पसरतो. तो फुफ्फुसांमध्ये वेगानं पसरतो आणि त्यामुळे निमोनिया होण्याचा धोका जास्त असतो. परिणामी श्वास घ्यायलाही त्रास होतो, छाती भरून येते. लहान मुलं आणि वृद्धांना हा व्हायरस जास्त प्रभावित करतो. सगळ्यात आधी दोन हजार एक साली या व्हायरसची ओळख पटली होती. हा व्हायरस संक्रमित व्यक्तीच्या खोकल्याने, शिंक दिल्याने तसंच त्याच्याशी हात मिळवल्याने किंवा त्याला स्पर्श केल्यानेही पसरू शकतो. एच एम पी व्ही व्हायरसने संक्रमित झाल्याच्या पाच दिवसानंतर या व्हायरसची लक्षणं दिसायला लागतात. पण या व्हायरसची लक्षणं नेमकं काय आहे हे देखील आपण जाणून घेऊया. सर्दी, घशात खवखव, डोकेदुखी, ताप येणं, थंडी वाजणं, नाक गळणं, खोकला होणं, श्वास घ्यायला त्रास होणं. गंभीर लक्षणांमध्ये फुफ्फुसांमध्ये संक्रमण होऊ शकतं. श्वसनासंदर्भातले आजार असणाऱ्यांनी, खास करून अस्थमा आणि फुफ्फुसांचे आजार असणाऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. तर अशा प्रकारे एच एम पी व्ही व्हायरसची लक्षणं तुम्ही ओळखून उपचार लवकरात लवकर घेऊ शकतात. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.